आवळा हे फळ शरीरासाठी उत्तमच असतं. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण आवळ्याचा वापर रोजच्या जेवणामध्ये नक्कीच करायला हवा. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मोरावळा बनवणार आहोत. अगदी रसरशीत आणि रंगही खूप सुरेख आलाय, त्याचसोबत पूर्ण पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. रेसिपीचं सविस्तर साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. येथे मी एक किलो आवळा घेतलाय. हा आवळा झाडाचा ताजा काढलेला आहे, त्यामुळे अगदीच मस्त आणि मोठे मोठे आवळे आहेत. आवळे तोडल्यानंतर किंवा विकत आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ कोरडे करून घ्या. त्यानंतर काट्याच्या चमच्याने त्याला टोचे मारून घ्या. सगळ्या आवळ्याला व्यवस्थित टोचे मारून घेतल्यानंतर गॅसवरती चार ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये हे सगळे आवळे सोडून घ्यायचे. आवळे पाण्यात टाकल्यानंतर मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं व्यवस्थित शिजून घ्यायचे. फार शिजवू नका, नाहीतर मग ते गाळ होतील आणि आवळा कच्चा राहिला तर मोरावळा काळसर रंगाचा होईल, त्याचसोबत कडकपणा येईल. त्यामुळे आवळा अगदी परफेक्ट आणि व्यवस्थितच शिजून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटं झालेत, गॅस बंद करा आणि हे आवळे दोन तीन मिनिटं परत आहे त्या गरम पाण्यात तसेच ठेवून द्या. सगळे आवळे थंड झाल्यानंतर मी चाळणीमध्ये ओतून घेतलेत. याच्यातलं सगळं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचंय. हे आवळे एका ताटलीमध्ये काढून थोड्या वेळ फॅनखाली सुकून घ्या, म्हणजे त्याच्यातलं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. येथे मी एक किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. या साखरामध्ये एक छोटी वाटीच पाणी टाकायचे, फार पाणी नको, कारण हा पाक आपल्याला पातळ बनवायचा नाहीये, तर एक तारेचा पाक करून घ्यायचा आहे. पाक अगदी पटकनच तयार होतो, सतत ढवळत राहायचे. बरेच जण याच्यामध्ये वेलची पावडर किंवा रंग टाकतात, पण आवळ्याला स्वतःचाच असा एक सुगंध असतो किंवा एक चव असते, त्याच चवीचा आपल्याला मोरावळा हवा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला जसा पाक हवा होता अगदी तसाच पाक तयार झालाय. गॅस बारीक करा आणि याच्यामध्ये आवळे सोडायचे आहेत. सावकाश आणि व्यवस्थित सोडा, कारण जेव्हा हा पाक तयार होतो तेव्हा त्याचं थेंब अंगावर उडायची शक्यता असते, तर काळजीपूर्वक करायचे. सगळे आवळे पाकामध्ये व्यवस्थित बुडतील असे ठेवून एकसारखं ढवळत राहा आणि मंद आचेवरती जवळजवळ चाळीस मिनिटं आपल्याला हे ठेवावं लागतं. याच्यावरती झाकण ठेवा, म्हणजे त्याचे जे थेंब आहेत ते बाहेर येणार नाहीत. आणि आपण पाक घट्ट का केला होता हे तुमच्या आता लक्षात येईल. जेव्हा आपण हे आवळे पाकामध्ये टाकले तेव्हा पाक घट्ट असला तरी आवळे टाकल्यानंतर आवळ्याचं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे पाक पातळ होतो.
या पद्धतीनं केलेला मोरावळा वर्षभर सहज टिकतो. आवळे मिळाले तर नक्कीच या प्रकारचा मोरावळा एकदा करून बघा. जो आपला पाक आहे तो घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्याला फेस येतोय. सतत ढवळत राहायचे, नाही तर मग बुडाला चिटकू शकतं किंवा जळण्याचा वास येऊ शकतो. रंग बदलायला लागलाय आवळ्याचा आणि पाकसुद्धा चांगल्याच पद्धतीनं घट्ट झालाय. अति घट्ट करू नका. फार घट्ट जर पाक झाला तर जेव्हा आपण हा मोरावळा मुरण्यासाठी ठेवतो तेव्हा तो पाक आतपर्यंत मुरणार नाही. त्या हिशोबाने फार पातळ किंवा फार घट्ट असा पाक नकोय. ज्या पद्धतीने इथे दिसतोय अगदी तसाच आणि परफेक्ट असा हा मोरावळा तयार आहे. गॅस बंद करा, पूर्ण थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि रोज सकाळी अंशापोटी एक आवळा नक्कीच खा. खूप गुणकारी आणि अतिशय फायद्याचा हा मोरावळा असतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका तर त्या घरी करून बघा, कशा वाटल्या किंवा कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे. धन्यवाद.